हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा.
आजी झोपले.
तर हा व्हिडिओ कोणत्या वारचा आहे हे काय माझ्या लक्षात नाही. माझ्या हिशोबानं शनिवारचा व्हिडिओ असेल हा. शनिवारचा, हा रविवारचा व्हिडिओ आहे हा. आणि शनिवारी संध्याकाळी फुलं उमलले होते. मागे पण तुम्हाला दाखवले होते मी, 14-15 फुलं उमलले होते. आणि आता पण 4 फुलं उमललेत, पण एक कळी अजून थोडी बारीक होती. हे 3च फुलं उमललेत. तर त्यात बघा तुम्हाला महादेवाची पिंड दिसते का? तर हे फूल आपल्यात खूप शुभ असतं असं म्हणतात, कारण महादेवाला प्रिय आहे ब्रह्मकमळ कमळ पण, कारण ह्यात महादेवाची पिंड असते त्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा. ते व्हिडिओ शनिवारी संध्याकाळी फक्त उमललेले तेवढेच दाखवले होते, बाकीचं काय तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर रविवारी आज सकाळी सकाळी पोहे केलेत नाश्त्यासाठी, कारण समूला पोहे खूप आवडतात. आम्ही तर पोहे नको म्हणलं होतं. स्वयंपाकच सकाळी एकदा केलं ना तर टेन्शन राहत नाही. नाश्त्याला जर केलं ना तर स्वयंपाकाची पुन्हा स्वयंपाकाला उशीर होतो, जेवायला पण उशीर होतो त्यासाठी. पण समूला पोहे आवडतात, पण समूने पोह्याचा घाट घातला होता आणि समूनच पोहे पण केलेत आणि मला आणून दिलेत पोहे. मम्मा बघ कसे झालेत म्हणून तिनं केलेले, कारण तिला पोहे आवडतात त्यामुळे तिला करायची पण खूप आवड आहे आणि तिच्या हातचे पोहे छान होतात पण. आणि मला जायचं आहे बाहेर, त्यासाठी मी तयार झाली आहे साडी वगैरे नेसून. आणि मला तिने आयते पोहे आणून दिले, तर लिंबू वगैरे पिळाय त्याच्यावर आपलं म्हणजे सेव टाकली दुकानातून विकत आणून, आणि चहा पण दिला आहे त्याबरोबर. तर मी सांगते छान झालेत पोहे म्हणून, आणि खरंच पोहे छान झाले होते, कारण समूच्या हाताचे पोहे खरंच छान होतात. आणि तसं तर म्हणजे कसं असतं, आपल्या स्वतःच्या हातचं आपल्याला एखाद्या वेळेस आवडत नाही, पण दुसऱ्यांनी केलेलं आपल्याला आवडतं. तसंच असेल माझं एखाद्या वेळेस. तर आमची TV बिघडली बरेच दिवस झाला आता, म्हणजे 8 दिवस झाला असेल. आम्ही तर म्हणलं होतं आता चालूच करायची नाही, दीपावलीत घ्यायला येईल नवी TV असा विचार आमचा होता. त्यासाठी TV नीट करायची नाही आहे म्हणून बसलो होतो आम्ही. पण आमच्यात हे ना मुलींवर एवढा प्रेम करतात ना खरंच, त्यांनी जी म्हणल ती त्यांनी केल्याशिवाय राहत नाहीत. आणि त्यांनी ओळखून सोडलं होतं. पोरी पण नाही म्हणल्या की TV नीट करून आणा म्हणून, पण ह्यांनाच वाटलं की मुलींना कसं, शिवानीला एक तर कॉलेज पण नाही सध्या, मग घरी बसून काय करणार, बोर होते, TV नाही काय नाही. त्यासाठी TV चालू होती आमची, फक्त एक पट्टा त्याच्यात काही म्हणजे एक पट्टा येत होता त्यामध्ये, त्यामुळे TV बंद होती. रिचार्ज टाकला की दुसऱ्याच दिवशी TV बंद पडली आमची. तर 2-4 दिवस कसं तरी ह्याने ठेवली तसंच, तरी पण आम्ही नकोच म्हणत होतो. माझं म्हणणं होतं ही TV तशीच राहू द्यायचं आणि दीपावलीला डायरेक्ट LCD आणायची नवीन, असा माझा विचार होता. पण ते म्हणले की जेव्हा आणायचे तेव्हा बघू, तोपर्यंत ही नीट करून घेऊ, म्हणून आम्ही चाललो आहे घेऊन वाशीला. तर आम्ही आता वाशीमध्ये आलो आहे TV नीट करायला. तर हे बघा इथं दुकानात टाकले. आम्हाला वाटलं लगेच TVचं काम होईल, पण TVचं काम काही झालं नाही, कारण ते बोलले की 4-5 दिवस तरी लागतात TV नीट करायला त्यासाठी. तर तुम्हाला थोडंफार दिसत असेल की TVमध्ये ना एक रेग येत होती, तर दुकानात आणली ना तर फक्त एक टिंब दिसायला होता त्या TVमध्ये. तर ते मला विचारत होते की नेमकं काय झालं होतं TVला, म्हणून मी त्यांना सांगायला आले होते. पण आवाज ही आजूबाजूचा खूप होता, त्यासाठी मी पूर्ण आवाज कुठलाच आवाज ठेवला नाही, पूर्ण आवाज कट करून टाकला आहे. तर आता आम्ही चाललो ATMमध्ये, कारण माझं ATMचं पण काम करायचं होतं. माझं फोनपे आणि गुगल पे बंद पडलं होतं, त्यासाठी ते आम्ही चालू करायला आलो होतो. आता म्हणजे माझं ATM ची डेट संपली होती, नवीन ATM आलं होतं, तर ते मशीनमध्ये टाकून आणायचं होतं, त्याशिवाय ATM चालू होत नाही आणि ATM नाही चालू झालं तर आपलं फोनपे चालू होणार नाही, त्यासाठी ATMमध्ये गेलो होतो. आणि तिथून आता आलात आम्ही लेस नोट्स वगैरे घ्यायचे होते माझे ब्लाऊजचे, तर ते घेतले आणि तिथून आता येऊन बसले इथं.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज आमचं नुसतं फिरायचं काम आहे. आज नुसतं फिरतोय आम्ही, नुसतं फिरतोय इकडून तिकडं. काम काय होत नाहीत आमचे मनासारखे. तर असं आता आम्ही काय चालू आहे काय माहीत, आमचं TV नीट करायला चालू आहे. माझं म्हणणं होतं नवी TV घ्यायची, नव्या TVचं काही काम झालं नाही. जुनीच TV नीट करायला चालू आहे आता. बघू आता काय होतंय काय नाही. तिथं बसले बाहेर मी आलो दुकानापाशी, आता बसलोय बाहेर आम्ही आता.
तर तिकडून आम्ही अजून डबल दुकानात आलो होतो, कारण त्यांनी म्हणले होते ना की अर्धा तासाने या माघारी, मी सांगतो तुमच्या TVला काय झाले तर. त्यामुळे आम्ही डबल दुकानापाशी येऊन बसलो होतो. पण ते बोलले की नाही TV नीट होत तुमची, आणि TVचा म्हणजे ऑटोमध्ये येताना आदळ्या वगैरे झाले त्याला, त्यामुळे TV आता नीट होत नाही, 4-5 दिवस ठेवा. त्यासाठी आम्ही तिथून निघालो, TV ठेवली, निघालो आणि इथं दुसरीकडे येऊन थांबलो होतो. इथं वडापाव घ्यायचा होता, त्यांनी जाऊन बसले, खूप वेळ झालं आणि मला लई बोर होत होतं. त्यासाठी मी म्हणलं की थोडं तुमच्यासोबत सोबत गप्पा गोष्टी करावं, त्यासाठी मी कॅमेरा ओपन केला होता. पण बाहेरचा आवाज होता, त्यामुळे तिथला पण मी आवाज डिलीट केला, चौकट म्हणजे आवाज पूर्ण घालविला. म्हणलं असंच बोलू आपण.
बघा आज किती दिवस माझा वाया चाललाय. आज फिरून काय नाही, आज कशातच काही नाही, काम बी झालं नाही आमचं. ATMचं तेवढं काम झालं, आता TVचं तर काही काम झालं नाही. TV आम्ही ठेवली तिथंच. आता हे गेले वडापाव आणायला. वडापाव शिवानीला मला खूप आवडतो, त्यासाठी. तर आता मी थांबले इथं. किती वाजता आलो आम्ही इथं?
10, 11 वाजता आली मी इथं. आता आम्हाला मला वाटतं 1 वाजत असतील, 1 तास झाले. आज काय नुसतं फिरायचंच काम आहे. आज फिरण्यामध्येच दिवस गेलाय सगळा. ह्यांनी आले ना आमचं काय नाही, नुसतं फिरायचं काम असतं. कळंबला, वाशीला, नाहीतर कुठंतरी, नाहीतरी एडसीला जायचं होतं आम्हाला. पण आता उद्या ह्यांना गावाला जायचं आहे, तर आता उद्या काय एडसीला जाणं होत नाही. जर श्रावण चालू आहे तोपर्यंत जर रिटर्न आले तर मग आम्हाला एडसीला, येरमाळ्याला जायला येते. दरवर्षी श्रावण महिन्यात त्यांनी आले ना गाडीवर तर आम्ही कुठं ना कुठं जात असतो, प्रत्येक ठिकाणी देवाला फिरायला कुठंतरी. पण आता आता काही नाही, आता ह्यावेळेस कुठंच नाही, आता ह्यावेळेस घरातच, आता यावेळेस नाही कुठंच. ते आता काम केव्हा होतं काय माहिती, अजून काय आलं नाही. बराच वेळ झाला की मी बसली इथं. बोर होते मरणाचं, नको आता होय. ते वेळ झाला बसले इथं वाट बघत, अजून पण त्यांनी आले नाहीत. मला व्हायले बोर इथं. माझा आवाज मला बारीक येत असेल कारण बाहेरचा आवाज येतोय खूप सारा, त्यासाठी आवाज खूप बारीक येतोय माझा. किती वेळ झाला मी वाट बघते, अजून पण यायचा पत्ता नाही. अर्धा तास झाला असं मी वाट बघते त्याला. आता येत असतील एखाद्या वेळेस. गरम गरम वडापाव आणायचा आहे त्यांना, त्यासाठी उशीर लागतो. बनवून आणले का काय?
बनवून गरम गरम आण.
अरे म्हणूनच उशीर लागला. नुसते थांबायचंच काम आहे आज, जाग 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 थांबायचंच काम आहे नुसते. काय माहिती आज मनासारखे कामच होईना आज.
नाही भेटलं मग ते.
नाही वाटतं भेटला.
आहे ना हातात.
आहे का हातामध्ये?
हातामध्ये हो.
दोन आणले बाटल्या, मला मिळालीच नाही काय की, बरं झालं मिळाले दोन बाटल्या. जागोजाग आज थांबायचं काम आहे नुसतं. तर आता आम्ही निघालो घरी. तर चला आता घरचा रस्ता आलोय, आता घराच्या जवळजवळ आम्ही पोहोचलोय घरी.
ये की बसली आहे ती.
ते काढते बाहेरच गार वाटायला तिथं म्हणून.
नाही, बरं वाटतं ना तिथं उन्हामध्ये.
मग काय आहे तर?
तिथं सावली होती ह्याची.
नाही, तिथंच आहे अजून.
चल की म्हणे करते.
<laughs> काय खायला पाहिजे का तुला? होय का? हा बघ काय आहे तिथं खायला, बघ तेव्हा त्या भज्याचा वास घ्यायला लागले. <laughs> तर आता आम्ही फायनली घरी आलो आहे, थोड्या वेळ झालं. तर आता येणार आहेत माझे पप्पा, म्हणजेच माझे वडील येणार आहेत. तर हे बघा फायनली आलेत. म्हणजे यांना यायला 4 वाजल्या होत्या, आम्ही 3:30लाच आलो होतो त्यांच्याच पुढी पुढी. तर हे आमच्या मागून आलेत लगेच थोड्या वेळानं. तर शिवानीला जायचं होतं लातूरला, त्यासाठी तिला नेण्यासाठी आलेत. आमची आई म्हणते तिला एकटीला पाठवत जाऊ नकोच, त्यासाठी तिला प्रत्येक महिन्याला दवाखान्यात ट्रीटमेंट करायला जायचं असतं, ते दाताला क्लिप जी बसवली आहे ते दाखवायला, तर त्यासाठीच ते न्यायला आले तिला. तर येताना मला ब्लाऊज कस्टमरचे शिवायला अस्तर वगैरे लागतात ना, तर तेच मी आज वाशीला गेल्यावर आणणार होते, पण आईनं पाठवून दिलेत ते लातूरमधून घेऊन. 2-2.5 डझन अस्तर असतील, तर तेच म्हणले की जाऊ दे, तिथं घेण्याच्या ऐवजी मी इथंच घेऊन देते. तर अस्तर आणि मला बांगड्या पाठवलेत सणासाठी. तर अजून बरंच सामान होतं, कारण आईच्या घरी दुकान आहे त्यासाठी. पण आता काय काय आणलेलं मला पसंत येते नाही येते, त्यासाठी बांगड्याच फक्त दिल्यात. तर बघा किती छान बांगड्या आहेत, तर त्याच बांगड्या फक्त दिलेत. आता अजून शिवानी गेल्याच्या नंतर आणेल काय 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 गोळा करून आणल्याच्या नंतर मी दाखवेल तुम्हाला. बरंच असं सामान आहे, पण माझ्या हातचं गेल्या वेळेस माप समजलं नव्हतं, त्यासाठी छोट्या साईजच्या बांगड्या आल्या होत्या. मग ह्या वेळेस म्हणजे पूर्ण पुट्टाच दिला होता, अर्धा राहिलेला, तर ज्या घ्यायच्या ते घेईन, बाकीच्या महागारी दे म्हणून. तर मी सगळ्याच ठेवून घेतल्यात बांगड्या, महागारी काहीच दिले नाहीत, कारण मला पूर्ण म्हणजे त्यात कोणते कोणते कलर होते, राखाडी एक कलर होता आणि केशरी कलर एक आणि लाल कलर एक, 3 कलर होते. तर मी तिन्ही पण कलर ठेवून घेतलेत. आणि आता ही तर साडी आली, तर तुम्ही म्हणता असं साडी कसं काय घेतली आता, तर ही साडी आहे आपली राखी पौर्णिमेची गिफ्ट असं समजलं तरी चालते, कारण बाळूने पैसे पाठवलेत ह्या साडीसाठी. बाळूने म्हणजेच शिवानीच्या भावानं, म्हणजे माझ्याच मोठ्या मुलाने, तो लातूरला असतो, तर त्याने पैसे पाठवलेत, त्यासाठी साडी घेतली शिवानीला. तिला ती साडी खूप आवडली होती, पार्टीवेअर साडी आहे, तर तिला ती साडी पसंत आली होती म्हणून ती साडी तिला घेतली. आणि हा ड्रेस पण तिलाच घेतला, कारण तिला हा ड्रेस आवडला होता, कारण तिची जी मैत्रीण आहे गेलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं रोहिणी, तिने पण हा सेम स्टॉप घेतला होता. त्या त्या दोघीला सेम सेम घालून दीपावलीच्या टायमाला फोटो काढायचे, त्यासाठी तिनं घेतला म्हणून शिवानीला पण इच्छा झाली घ्यायची. तर तिचे पप्पा तर तिच्यासाठी काही पण करू शकतात. तर तिने तोंडातून शब्द काढायला उशीर लगेच त्यांनी म्हणे की जा, तुला कोणती साडी आवडले, कोणता स्टॉप आवडला ते घेऊन ये म्हणून. तर साडीचे पैसे काय ह्यांच्याकडून नाही घेतले, कारण ते बाळूनं पैसे पाठवले होते साडी घेण्यासाठी. तर बाळूच्या पैशातून साडी घेतली, आपलं राखी पौर्णिमेचं गिफ्ट म्हणून. आणि ड्रेस जे आहे तो ड्रेस तिच्या पप्पाकडून तिला मिळालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला साडी बघा, मला तर खूप आवडली साडी आणि त्याचा कलर पण खूप छान आहे साडीचा आणि कपडा पण छान आहे. तर आणि आता इथं काय चालू आहे, तर उद्याच्याला आहे सोमवार, तुम्हाला सांगितलं होतं रविवारचा व्हिडिओ आहे म्हणून, तर उद्या आहे सोमवार. तर शिवानीचा आणि समूचा दोघींना पण सोमवार धरलेत. मी धरू नको म्हणलं होतं समूला, पण ती काय ऐकायला तयार नाही. तर त्यांचं चालू आहे ताट भरायला, माझं चालू आहे तिकडे शिलाई काम चालू होतं तोपर्यंत ह्यांचं इकडे तयारी चालू होती, सकाळी लवकर जायचं मंदिरात म्हणून, कारण समूची शाळा नंतर 8 वाजता शाळा होती तिची, तर तिला जमलं नसतं उशिरा जायला मंदिरात, त्यामुळे ती लवकर निघाली मंदिरात लवकर जायचं म्हणून. आताच ताट वगैरे भरून ठेवले. मला विचारत होता ताटात काय काय ठेवायचं काय नाही, सगळं मला विचारून विचारून त्यांनी पूर्ण ताट भरलं होतं. तर ताट वगैरे भरून झालं आहे. तर आमचा मन्या बघा कुठं बसला आहे. इथला आवाज मी घ्यायला पाहिजे होता पण नाही घेतला आवाज, माझ्या लक्षात नाही आलं. तर इथं मी मण्याला बोलत होते की म्हणू चल घरात चल घरात म्हणून, तर तो माझ्याकडे बघत होता की नको मला नाही यायचं असं म्हणून, म्हणजे ओरडत होता बारीक आवाजामध्ये. आता आपल्याला समजतं ना की काय चालू आहे काय नाही त्यांच्या मनामध्ये. तर फुलं बघा कसे लगेच कळ्या होतात. तर ह्याच कळ्या उद्या सकाळी मंदिरात नेणार आहेत त्या. पुरी जाणार आहे सकाळी लवकर, मी जाईल पुन्हा नंतर.
तर ते जाणार आहे सकाळी लवकर, समोर शाळेत जायचे त्यासाठी. तर आमचे जेवणं चालू होते घरामध्ये आणि मन्या इथं येऊन बसला होता बाहेर, बघत तिकडं तिकडं. संध्याकाळच्या मला वाटतं 9 साडेनऊ वाजले असतील. तर इथं भिंतीवर बसला होता बाहेर. त्याला घरातच यायला नको वाटत होतं, तरी बळच मी चल चल म्हणल्यावर उठला आणि अजून बसला तिथंच. म्हणलं राहू दे आता. तर इथं ह्यांचं अजून पण ताट भरणं झालं नाही. शिवमूठ होती, तिळाची शिवमूठ होती. तर प्रसाद वगैरे काय घ्यायचा काय नाही चालू होतं. तर त्यांनी येताना गाडीवरून कलाकंद आणला होता, तर तेच प्रसादासाठी एक केळ कलाकंद वगैरे घेतला तिनं. ताटामध्ये तुपाची वात घेतली, वस्त्रमाळ वगैरे केली, सगळी तयारी केली होती. आणि ताटावर झाकायला ना ताटावरचं होतं पांढऱ्या कलरचं विणलेलं, पण ते त्याला थोडं तेल लागलं होतं ताटातलं, त्यामुळे त्याला जरा काळसर डाग पडला होता, तो काय व्यवस्थित वाटत नव्हतं. त्यासाठी म्हणलं आता ताटावर झाकायला तर काहीतरी पाहिजे, ताट उघडं तरी कसं न्यायचं मंदिरात. म्हणून म्हणलं की चला आपल्यापाशी म्हणजे आता मी ब्लाऊज शिवते, त्यासाठी बरेच चिंध्यात ब्लाऊजचे तुकडे वगैरे उरलेले असतात, साडीचे नक्या वगैरे असतात उरलेले. तर ह्या दोघींना ना आरती येत नाही महादेवाची, त्यासाठी घरून आरतीचं पुस्तक घेऊन चालले आता तिथं आरती करायला येईल म्हणून. पण मंदिरात बायका होत्या, त्यांची आरती चालू होती, त्यांच्याबरोबर त्यांनी पण आरती केली, त्यामुळे त्या नेलेल्या पुस्तकाचा काही त्यांना वापर झाला नाही. तसंच आणलं त्यांनी माघारी. तर इथं चालू आहे आता माझं. म्हणलं त्यांनी ताट भरले, ताटावर झाकायला काही नाही, तर म्हणलं आपण आधी ताटावरचं करून देऊ त्यांना, म्हणजे ताटावर झाकायला पण छान वाटेल आणि मंदिरात उघडं ताट पण न्यायला नाही, म्हणजे न्यायला बरोबर वाटत नाही. त्यासाठी मी लगेच आपले चिंध्याचं पोतं भरलेलं असतं माझं, तर त्यातलेच जे कलर सूट होतील, जे छान कलर वाटतील तर तेच कलर मी काढले त्यातले. ताटाच्या आकाराचा गोल आकार कट करून घेतला. तेवढा काही पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्हाला दाखवला नाही, व्हिडिओ बराच मोठा झाला असता, त्यासाठी शॉर्टकटमध्ये. तर माप कसं घेते आता मी, टेप कुठं हुडको काय करू, <laughs> त्यामुळे मी हातानंच माप घेते बरोबर गोल आकाराचा, हातानं चार चार बोटानं, म्हणजे बरोबर गोल यावं त्यासाठी. तर मध्ये एक चौकोन नक्कीचाच कपडा घेतला आहे आणि त्याच्या कडेने असं गोल एक आखून घेतलं आहे, डिझाईन काहीतरी करावं त्यासाठी, काहीतरी करावं डिझाईन म्हणून. तर जे जे पण टाकून दिलेल्या जे चिंध्या होत्या कस्टमरच्या उरलेले थोडे थोडे नक्की वगैरे उरतात, तर त्यातून मी थोडे थोडे तुकडे निवडून निवडून काढून हे मी ताटावरचं तयार केलेलं आहे. तर मला वाटलं पण नव्हतं की एवढा छान लुक येईल ह्या ताटावरच्याला, पण खरंच छान दिसायला लागले. मी विचार पण केला नव्हता कसं शिवायचं आहे काय शिवायचे, मला काहीच माहीत नव्हतं. मला सुचलं, मी घेतला कपडा आणि जसं मला सुचलं तसं मी केले, पण त्याला खरंच छान आले. आपल्या अंगात जर कला असली ना तर वाया जात नाही म्हणतात. आणि ज्या ज्यांच्या अंगात कला आहे ना ते उपाशी कधी बरसत नाहीत असं म्हणतात. कला असणं खरंच महत्त्वाचे असते आणि कला कधीच आपली वाया जात नाही. तर बघा तुम्ही, मी ब्लाऊज शिवते त्यासाठी डोक्यात लगेच आलं माझ्या की असं ताटावरचं शिवायला पाहिजे म्हणून. मी आधी कधी शिवलं नव्हतं ताटावरचं, फर्स्ट टाईम शिवले, कारण मला कधी गरजच पडली नाही शिवायचं. 2-3 ताटावरचे होते विणलेले, त्यामुळे मला कधी गरज पडली नाही, पण ते खराब झालं होतं त्यासाठी. तर इथं बघा पप्पा बसलेत आमचे, तर त्यांच्या बाजूलाच मण्या खेळतोय. मण्यासारखं त्यांच्याकडे बघतोय की म्हणजे नवीन दिसायला लागले त्यासाठी कोण आहे कोण आहे कोण आहे म्हणून. तर त्यांना झोपायचं होतं पण मण्या काही झोपू देत नव्हता. तर माझं इकडे शिवायला चालूच आहे. मला वाटतं इथं शिवानी व्हिडिओ करत होती. तर बघा माझं पूर्ण जे म्हणजे मधला जो आहे तो गुलाबी कलरचा कपडा घेतला आहे आणि त्याला सूट होण्यासारखा लाल कलर घेतला होता, पण ते सेम सेमच वाटायला, व्यवस्थित वाटतच नव्हतं. त्यामुळे हिरवं ब्लाऊज तुम्हाला तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी हिरवं ब्लाऊज शिवलं होतं, त्याचाच कपडा उरला होता, तर तोच कपडा मी इथं ॲडजस्ट केला आहे कडेने झालर बनवण्यासाठी. आणि एक हिरवी नक्की मला चिंध्यात सापडली होती, बरीच मोठी होती. म्हणलं त्यात काहीतरी करावं, काय करावं काय करावं काय करावं, काही सुचत नव्हतं. म्हणलं आता फुल तयार करू म्हणून गुलाबाचं फुल तयार केलं आणि त्याच्यावर ठेवलं. तर फायनली बघा लुक किती छान दिसतोय. तर मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी.